अय आबा, काय करतोय तर?
काय नाही बसलोय.
काम नाही का आज काय?
काय नाही काम.
चल बरं जरा रान चक्कर मारून येऊ.
काय काम काढलं वा सकाळ सकाळी?
आता एक जण कोणतरी आपल्या रानात येऊन हागत आहे. असं हागून हागून घाण केली बघ रानात. उद्याच्याला पेरायचंय आणि ह्या घाणीत कसं पेराव जरा बघायचं कोण हागतंय तर.
चल बरं.
चल बरं जरा बघू जरा.
चल बरं मग.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
आईला पहिले जाऊन बघतो कोणी आहे का रानात, नाही तर पकडलं तर उगं मार खायचे धंदे.
अरे बड़े खतरनाक लोग हैं. ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
कालच मालकान बघितलं होतं. हा, मालक यायच्या आधी बसतो लवकर बाबा. लवकर उरकावं लागेल बाबा, मालक दिला का आला तर उगे राहणार.
कोण हागत कोण हागत असेल रे?
बघू ना आता जरा डोक्यात दगड घालू का? बाबा कोणतरी बसलेलं दिसते का रे?
हाय हाय कोणतरी हाय वाटतं.
आहे ना?
हा.
ए कोण आहे रे?
घालू का दगड घालू दगड?
दगड घ्या. अरे थांब थांब, दगड नको मारू. कोण आहे पहिलं बघू. कोण आहे पहिला बाहेर ये.
त्या मालक आलं वाटत, लवकर धुवा लागतंय.
तुला का आमचंच रान दिसतं का रे हागायला? बाहेर ये चल.
Bye bye, tata, good bye,
येतो का बाहेर पटकन?
आलो आलो.
आबा बाबा बाबा आबा, हे तर कमोडवाले तर इंग्लिश भांड्यात हागणार आहे. तुम्हाला का आमचंच रान गावतो होय हागायला? एवढी घाण करतात का हागून हागून? कमोडवाल्याला नमस्कार करा आबा. हा
आ- आजच आलो मालक, आजच.
अरे पाच सहा दिवस झाला हागून हागून घाण केली, कसं पेराव ते कळा ना.
बाबू घालू का रे दगड ह्याला घालू?
खतम.
हो, नको जाऊ दे, याच्या नंतर नाही येणार मी.
परत येशील का?
नाही नाही.
चल नाही घरी.
परत जर इथं दिसला ना टंगडेच बाहेर काढीन. चल निघ.